बुधवारला राज्यातील विधानसभा निवडणूक पार पडली असून नागपूर जिल्ह्यामध्ये वोटिंगचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळालं. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 60-40% मतदान झालंय. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 12 विधानसभा असून या सर्व ठिकाणी काटेकी टक्कर असल्यानं सर्व उमेदवारांमध्ये धाकधुकीचं वातावरण आहे. तर सर्वांचं लक्ष सावनेर कळमेश्वर क्षेत्रावर असून सर्वेनुसार काँग्रेसचे उमेदवार अनुजा सुनील केदार जिंकून येणार असल्याचं बोललं जात आहे. राज्यात बुधवारला विधानसभा निवडणूक पार पडली असून उमेदवारांचं भाग्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालंय. कोणाचं भाग्य उघडेल हे येत्या 23 तारखेला माहीत पडणार आहे. नागपूर जिल्ह्यात 2.5 प्रमाणात मतदान वाढलं असून एकूण 60 ते 59% मतदान झालंय. मात्र नागपूर जिल्ह्यातील सर्व 12 विधानसभामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली असल्यानं येत्या 23 पर्यंत कोण जिंकणार हे सांगणं कठीण आहे. मात्र सर्वांचंच लक्ष सावनेर कळमेश्वर क्षेत्रावर अधिक आहे. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात काँग्रेसचे सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा सुनील केदार विरुद्ध भाजपचे आशिष देशमुख अशी काटेची टक्कर पाहायला मिळाली. अधिकतर सर्वेमध्ये काँग्रेसचे उमेदवार अनुजा केदार यांचा विजय होत असल्याचं दिसत आहे. मात्र क्षेत्रात परिवर्तनाची लहर असल्यानं ठोसपणे काँग्रेसचा विजय होईल हे सांगणं कठीण आहे. भाजपसाठी सुनील केदार यांना हरवणं अधिक महत्त्वाचं होतं, कारण सुनील केदार यांचा नागपूर ग्रामीणमधील 6 विधानसभांसह शहरातील सुद्धा काही विधानसभेत चांगलाच प्रभाव आहे. काँग्रेसचे गद्दावर नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी स्वतःच्या भरोश्यावर रामटेक लोकसभा सीट निवडून आणली आहे. तर गेल्या 25 वर्षांपासून ते आमदार म्हणून निवडून येत आहेत. या निवडणुकीत त्यांना निवडणूक लढवण्यावर बंदी असल्यानं त्यांनी त्यांच्या पत्नीला मैदानात उतरवलं होतं. या निवडणुकीत भाजपनं सुनील केदार यांच्या विरोधात आखलेली रणनीती पूर्णपणे यशस्वी होताना दिसली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या क्षेत्रात 2 सभा घेतल्या. सुनील केदार विकास विरोधी आणि गुंड प्रवृत्तीचं असल्याचं चित्र निर्माण करण्यात सर्व भाजप कार्यकर्त्यांना एकत्रित करून सोबतच स्थानिक संघटनांना हाताशी घेऊन सुनील केदार यांच्या विरोधात ताकद लावण्यात आली. मात्र या क्षेत्रात काँग्रेसचे चांगले व्होट बँक असल्यानं कोण निवडून येईल हे सांगणं सध्या कठीण आहे. या क्षेत्रातून पुन्हा काँग्रेसची सत्ता आली तर भाजपला समोरील निवडणुका कठीण जातील. पण जर भाजपचे आशिष देशमुख निवडून आले तर सुनील केदारसाठी समोरील 10-15 वर्ष पुन्हा सत्तेत येणं कठीण जाईल आणि सुनील केदार यांची ताकद सुद्धा कमी होईल हे निश्चित. त्यामुळे या विधानसभा सीटवर सर्वांचे लक्ष लागले आहे. Rajesh Khandare, Vidarbha star news.